सामान्य ज्ञान स्पर्धा क्रमांक पाच. रेडी?
यस.
फुलांचा राजा कोणाला म्हणतात? संध्या.
गुलाब.
इंद्रधनुष्यात किती रंग असतात?
सात रंग असतात.
यस.
सात रंग.
पक्ष्यांचा राजा कोणाला म्हणतात? प्रीतम.
गरुड.
आकाशाचा रंग कोणता आहे?
निळा.
सोनम.
निळा.
प्राण्यांचा राजा कोणाला म्हणतात?
वाघ.
प्राण्यांचा राजा कोणाला म्हणतात? यस संध्या.
सिंह.
सिंह, व्हेरी गुड. आपले राष्ट्रगीत कोणते?
जनगण मन जनगण मन.
यस संध्या. हां. महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत?
छत्तीस जिल्हे आहेत.
Very good. आपला राष्ट्रध्वज कोणता?
काय सर?
आपला राष्ट्रध्वज कोणता?
आपला राष्ट्रध्वज तिरंगा आहे.
हं. आपले राष्ट्रीय फूल कोणते? यस.
कमळ.
हां. आपला राष्ट्रीय पक्षी कोणता आहे?
मोर आहे.
आपला राष्ट्रीय प्राणी कोणता? यस.
वाघ.
आपला राष्ट्रीय खेळ कोणता?
हॉकी.
ओके. आपले राष्ट्रीय फळ कोणते? यस प्रीती.
आंबा.
महाराष्ट्र राज्य प्राणी कोणता? महाराष्ट्र राज्यात राज्य प्राणी?
राज्य प्राणी
शेकरू.
शेकरू.
मोठिका. महाराष्ट्र राज्य पक्षी कोणता?
महाराष्ट्र राज्य पक्षी
पक्षी. हां, येस प्रीतम.
हरिण.
महाराष्ट्राचं राज्य फूल कोणते?
महाराष्ट्राचे राज्य फूल जाधूर.
कोणते?
जाधूर.
बरं. महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
मुंबई. आंब्याच्या बीला काय म्हणतात? येस.
कोय.
चिंचेच्या बीला काय म्हणतात? चिंचेच्या बीला काय म्हणतात? येस.
चिंचोका.
चिंचोका. चिंचेची चव कशी असते?
आंबट.
Thank you.
Welcome.